आज आमच्या गार्गीचे कान टोचायचे. हो मा, हे बघ.
पप्पाला बोला, पप्पाला.
चलो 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 चलो. गार्गी ना फारच सेन्सिटिव्ह आहे.
बाई, असं केल्यावर कसं होईल?
जरा पण तिला स्पर्श झाला ना दुसरा की लगेच तिला क्लिक होतं की हा हात हा हात कोणाचा वेगळ्याचा आहे ते.
मम्मा मम्मा ग, बसू का आपण? बसू आपण?
आणि खूपच हायपर ॲक्टिव्ह आहे, एकदम असं मुवमेंट्स करत राहते.
हा,
ओ
नाही पण दाखवलं.
काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही.
फार सेन्सिटिव्ह.
लगेच स्पर्श जाणवतो है ना. गजानन जय गजानन. काय हा हे बघ गार्गी, हे बघ. हो गार्गी. कविताताईंनी खूप एकदम साधं सिंपल एकदम सरळ हाताने आणि तिला त्रास न होता एकदम छान प्रकारे तिचे कानं टोचलेत.
हो, ममम देऊ बाळाला, ममम देऊ.